नमस्कार, आज आपण मस्त तळलेला चटकदार असा बांगडा मासा बनवून घेणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. खायला अतिशय चवदार हा मासा लागतो. तोंडी लावायला तुम्ही हा मासा ताटामध्ये ठेवू शकता. तर स्वच्छ असे हे बांगडे मासे धुवून घेतलेले आहेत आणि बाजूला मी बांगड्याचे तोंड काढलेले आहे आणि त्याची अंडी देखील मी साईडला काढलेली आहेत. धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण घरगुती तिखट घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. जर कोकम आगळ असेल तर तुम्ही थोडंसं घालू शकता चमचाभर, किंवा मग लिंबाचा रस देखील घालू शकता, नाही तर मग थोडासा चिंचाचा कोळ देखील घालू शकता. पण इथे मी यापैकी काहीच घातलेलं नाहीये. यामध्ये आता चमचाभर आलं लसूण पेस्ट आपल्याला घालायची आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित या माशांना लावून घेणार आहोत. बांगड्यांना हे सर्व मसाले व्यवस्थित लावून आपल्याला अर्धा तास थोडंसं बाजूला ठेवायचे आहेत. म्हणजे हे मसाले जे आहेत बांगड्यांना दिलेल्या चिरांमध्ये छान असे मुरले जातात आणि बांगडा आतपर्यंत छान असा तिखट चमचमीत लागतो. तर आता हा मसाला व्यवस्थित मी लावून झालेला आहे आणि इथे लक्षात येत असेल की बांगड्याची तोंड सेपरेट ठेवलेली आहेत, मासे वेगळे ठेवलेले आहेत आणि बांगड्यांची जी अंडी आहेत ते सेपरेटच ठेवलेली आहेत. तर आता हे आपण व्यवस्थित लावून झाल्यानंतर थोड्या वेळ मी बाजूला ठेवणार आहे आणि थोड्या वेळानंतर आपल्याला याला तळून घ्यायचंय. तर इथे बांगडे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे, त्यामुळे मोठ्या पॅनमध्ये एक पळी भरेल इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. पॅन छान गरम झाला की यामध्ये आपण हे मासे घालून घेणार आहोत. तसं पाहायला गेलं तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, पण मी नेहमीच मासे हे शॅलो फ्राय करते, त्याने तेल कमी जातं. शिवाय बांगडे किंवा मग इतर कोणताही मासा छान असा कुरकुरीत तळून तयार होतो. आता या पॅनमध्ये मावतील इतके मी मासे यामध्ये घालून घेणार आहे. साधारणपणे दोन अख्खे बांगडे मी घातलेले आहेत आणि दोन अर्धे असे हे बांगडे चिरलेले साईडला ठेवलेले आहेत आणि दोनही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बांगडे मासे तळत असताना जर तुम्हाला त्यामध्ये बारीक रवा लावायचा असेल किंवा तांदळाचं पीठ लावायचं असेल तर ते देखील तुम्ही लावू शकता, पण आज मी हे दोन्ही न वापरता डायरेक्ट मसाला लावून हे बांगडे शॅलो फ्राय करून घेते. तर आता अशा प्रकारे खालची बाजू मी पलटून घेतलेली आहे आणि आता दुसरी बाजू फ्राय करायला ठेवलेली आहे. पाहू शकता की छान अशी कुरकुरीत बाजू झालेली आहे याची. आता याला मी काढून घेते. तर आजचा साधा सोपा झटपट असा कुरकुरीत bangda fry मासा तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.